ते उत्तर राखीव ठेवा मंत्र अभ्यास करून उत्तर दे त्यांच्या मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना माहित नाही अजून त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं ऐका ऐका हो, मध्ये बोलू नका बोलू नका की खात्याचा अभ्यास करू बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत हा तुम्ही शांत बसा शांत बसा तुम्ही शांत बसा या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा वेगळा आला तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा वे आगाव वेगळा आला मी आरोप नाही केलेला त्यांची तपासणीची पद्धत वेगळी आहे राज्य सरकार ऐका हो ऐका मध्ये बोलू नका बोलू नका हा तुम्ही शांत बसा शांत बसा तुम्ही शांत बसा शांत बसा मंत्री शांत बसा शांत बसा ठीक आहे बसून घ्या मी सांगतो मी सांगतो हो मी सांगतो बसून घ्या बसून घ्या बसून घ्या उत्तर दे बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे बसून घ्या बसून घ्या बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे आपसात बोलू नका इथे अध्यक्ष बसलेले आहेत आपण अध्यक्षांना अड्रेस करा आपसात बोलू नका बसा बोला बसा तुम्ही बसा हो त्यांनी प्रश्न विचारला त्यांचं उत्तर ऐका नाही ऐकलं तर नंद नवीन तुम्ही सगळे बोलणार कसं उत्तर देणार बोला आपण बोला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले राऊत साहेब केंद्र सरकारची तपासणी करतं ते रँडम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो त्यामुळे त्यांनी जी रँडम तपासणी केली त्याच्यामध्ये पस्तीस टक्के आपण स्रोतप्रमाणे तपासणी केली तर साडे अकरा टक्के असा फरक जो आला आहे हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे त्याच्यामध्ये मी आक्षेपने घेतला उलट खरी माहिती दिलेली आहे तरी सुद्धा याबाबत सन्मान्य आमदार मोदयांनी जी मागणी केलेली आहे जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण मिळून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो, तो काढण्याचा प्रयत्न करू ठीक आहे तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे सगळ्यांना एक -एक माझे फक्त दोनच दोन विषय आहे मंत्री यांना माझे दोन प्रश्न आहे की फ्लोराईड आणि याच्यामध्ये नायट्रेट सोबत फ्लोराईड सुद्धा आहे आता ज्या जलजीवन मिशन मध्ये ज्या योजना सुरू आहे याचं काम काही ठिकाणी प्रलंबित आहे ज्या गावामध्ये फ्लोराईड आणि नायट्रेट सापडलेला आहे अशा जलजीवनमध्ये अशा गावाला फास्ट्रॅकमध्ये त्या विहिरी कंप्लीट करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्राधान्यक्रमाने व्हावी अशी आपण डिपार्टमेंटला सांगून ते करावं हो हा एक विषय आहे दुसरा विषय ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे आमच्याकडे फ्लोराईड सुद्धा आहे नायट्रेट फक्त यात दिसलेला आहे पण फ्लोराईड सुद्धा आहे अशा ज्या गावात त्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे त्यामध्ये किडनीचे आजार दात खराब होणे अनेक आजार होतात त्या ठिकाणी एक फिल्टर प्लांट एक तर शासनाने किंवा मधून जास्तीत जास्त दहा ते पंधरा लाखामध्ये ते होते त्या त्या ग्रामपंचायतीला आपण देणार का अशा पद्धतीचा एक निर्णय घेऊन आपण सर्व महाराष्ट्रात द्यावा या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आरोचे प्लांट लावले जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष मोदी आरोचे प्लांट सुद्धा तिथे लावले आदरणीय आमदार मोद्यांनी विचारलाय ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आरोचे प्लांट ऑलरेडी देतोच तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आरोचे प्लांट देऊ ठीक आहे आदित्य ठाकरे बोला अध्यक्ष देतो देतो महोदय हे खरं तर विधी मंडळ मंदले, कायदे मंडळ आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील चांगले काही सूचना द्यायचे असतील चला बोला तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू इथे अनेक मंत्री येतात अभ्यास करून येतात स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात उपमुख्यमंत्री उत्तर देतात अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा कारण काय झालंय मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रँडम आहे है, ह्यांनी एमआयडीसी तर आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे इंडस्ट्रीलाइज राज्य आहे आपण बोटं दाखवून चालणार नाही आणि सर आतापर्यंत यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे तर अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाही सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा सांग अभ्यास करून उत्तर द्या चला पुढे रोहित पवार बोला अध्यक्ष महोदय महोदय मंत्री ठीक आहे एक मला बोलू द्या रोहित जी रोहित पवार एक मिनिट काढला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना नाही अजून बोला मंत्री महोदय बोला मंत्री महोदय बोला त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं ठीक आहे